मंडळी, आषाढी एकादशी निमित्त आपण आज एक छान recipe बघणार आहोत. हे आहेत अरवीचे काप म्हणजेच अळकुड्याचे काप. करायला खूप सोपे आहेत आणि चवीला खूप छान होतात. नेहमीच तीच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही recipe नक्की करून बघा. चला तर मग पटकन recipe ला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, ऋतुराधा recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता ही आहे arwi म्हणजे अळकुड्या. ह्या बाजारात सहज मिळतात. ह्याला माती भरपूर लागलेली असते, त्यामुळे ह्या स्वच्छ धुवून घ्याव्या लागतात. हे बघा, धुतल्यानंतर ह्या अळकुड्या अशा दिसतात. बघा, एक पाच सहा अळकुड्या मी घेतल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घेतल्या. आता आपल्याला ह्या कुकरमध्ये शिजवून घ्यायचेत. एक दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये ह्या व्यवस्थित शिजतात. हे बघा, दोन ते तीन शिट्ट्या झाल्यात आणि इथं आपल्या अळकुड्या म्हणजे arwi व्यवस्थित शिजलेली आहे. मी एकदा सुरीनं चेक करते. हे बघा, अगदी व्यवस्थित अशी आपली ही arwi शिजलेली आहे. आता ह्याला गार करून घेऊया आणि ह्याची सालं काढावी लागतात, तर ती सालं काढून घेऊया. हे बघा, इथं arwi गार झाली आहे आणि मी ह्याची सालं काढत आहे. अगदी पातळ असं ह्याचं साल असतं, ते सगळं व्यवस्थित सोलून घ्यावं लागतात आणि हे जरा चिकट असतं, त्यामुळे व्यवस्थित सालं काढून घ्या. आता आपण ह्याचे काप करून घेऊ. जरा जाडसरच असे आपल्याला ह्याचे काप करायचे. ही arwi चवीला खूप छान असते, अशी सुद्धा नुसती खायला छान लागते, पण ही जरा खाजरी असते, त्यामुळे जरा चिंचेचा कोळ लावून खावी लागते. हे बघा, इथं आपले काप झालेत. आता काप करताना आपण हे रताळ्याचं पीठ आहे त्याच्यामध्ये घोळवणार आहोत. रताळ्याचं पीठ नसेल तर तुम्ही राजगिऱ्याचं पीठ, साबुदाण्याचं पीठ, वरईचं पीठ वापरू शकता. आणि इथं मी चिंचेचा कोळ घेतलाय. आपल्याला हा चिंचेचा कोळ आवश्यक आहे, त्याच्यामुळं arwi खाल्ल्यावर घशाला खाजत नाही. आता ह्या कापांवर आपण मीठ घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ आपण ह्याच्यावर पसरवलंय. तसंच किंचित जिरेपूड पण घेतलेली आहे. जिरे भाजून त्याची पूड करून घ्या, म्हणजे छान वास येतो. आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट ह्याच्यावर घालायचं आहे. आणि हा जो शेजारी चिंचेचा कोळ ठेवलाय साधारण दोन चमचे, तो सुद्धा मी या ह्याच्यावर घातलाय. आणि आता हे सर्व मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे कापाला सगळा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. हे बघा, इथं छान समान असा आपला मसाला लागलाय. आता मी ह्या रताळ्याच्या पिठामध्ये घोळवते आणि एकीकडं मी पॅन गरम करून ठेवून त्याच्यावर तेल गरम केले, त्याच्यामध्ये हे मी शॅलो फ्राय करायला ठेवत आहे.
तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. मस्त चविष्ट असे हे काप तयार होतात. हे बघा, सगळे काप माझे झाले. एक साईड व्यवस्थित झाली की आपण पलटून घेऊ. तसं आपण arwi शिजवूनच घेतली आहे म्हणून फार वेळ हे परतायला लागत नाहीत, लगेच तयार होतात. जरासा ब्राऊन रंग आला की समजायचं आपले हे काप तयार झालेत. आणि हे आपले काप आता इथं तयार आहेत. आता आपण ते काढून ठेवूया. हे काप चवीला खूप मस्त होतात. नेहमीच उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हे अरवीचे काप नक्की करून बघा. आणि मंडळी, recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक recipe आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही recipe आपल्या मित्रमैत्रिणीबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.